शहापूर नगरपंचायतीच्या पाणी प्रश्नासाठी शिवसेनेने पुढाकार घेतला असून शिवसेना जिल्हाप्रमुख मारुती धिर्डे व शिवसेना शहापूर शहर प्रमुख तथा शहापूर नगरपंचायत उपनगराध्यक्ष विजय भगत यांनी शहापूर शहराच्या आत्ताच्या पाणी योजनावर मुबलक पाणीपुरवठा शहरातील नागरिकांना होत नसून ही जुनी पाणी योजना शहापूर शहराला अपुरी पडत असून सन 2011च्या जनगणनेनुसार शहापूर नगरपंचायत हद्दीतील लोकसंख्या ही 11,623 इतकी होती. दरम्यान या 14 वर्षानंतर हीच लोकसंख्या 25,000वर गेली असून त्यामुळे जुनी पाणी योजनेवर हा भार आत्ता पेलवत नसून सदर पाणी समस्या या दोन्ही नेत्यांनी शिवसेना मुख्य नेते राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निदर्शनास 20 मे रोजीच्या झालेल्या बैठकीत आणून दिली असता माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी तात्काळ पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली 22 मे रोजी दुपारी 3:30 वाजता मुंबई येथील सह्याद्री अतिथीगृहा येथे आढावा बैठक घेण्यात आली असून सदर बैठकीत मंत्री महोदयांनी शहापूर नगरपंचायतसाठी नवीन पाणीपुरवठा योजनेस मंजुरी ही जून महिन्याच्या अखेरीस देण्याचे आश्वासन दिले आहे. सदर बैठकीस आसिम गुप्ता, अप्पर सचिव नगरविकास, ई रवींद्रन, सदस्य सचिव महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, शिवराज गायकवाड, मुख्य अधिकारी शहापूर नगरपंचायत, मारुती धिर्डे, जिल्हाप्रमुख ठाणे ग्रामीण, विजय भगत, शिवसेना शहर प्रमुख तथा उपनगराध्यक्ष शहापूर नगरपंचायत, रणजित भोईर, पाणीपुरवठा सभापती, आनंद झगडे, नगरसेवक, इंद्रजित सुरेराव, रुपेश कोंडे, अजिंक्य हुलवले, भूषण शिट्टी आदी पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. शहापूर नगरपंचायतच्या नवीन पाणी पुरवठा योजनेला मंजुरीच्या अंतिम टप्प्यात असून लवकरच शहापुरातील नागरिकांना स्वच्छ व मुबलक पाणी देण्यात येईल असा विश्वास मारुती धिर्डे व विजय भगत या दोन्ही नेत्यांनी दिला आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.